Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरात गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने सुरू झालाय. शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांमध्ये तसेच घरोघरी गणरायाची विधिवत स्थापना करण्यात आली आहे. सर्वत्र मंगलमय वातावरणात गणपती बाप्पाच्या जयघोषाने शहर दुमदुमले आहे. जामनेर शहरातील नवकार प्लाझा मार्केटमध्येही वाकीरोडचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाची स्थापना जल्लोषात पार पडली. विधिवत पूजा करून गणपती बाप्पाला प्रतिष्ठापित करण्यात आले आहे. यावेळी मार्केटमधील सर्व भाविकांनी सामूहिक आरतीचा लाभ घेतला आणि गणरायाचे दर्शन घेतले.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
डोळ्यान पाहिन रूप तुझे, तेणे आलिंगिन आनंद भोजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.